नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
Tasgaon नजीक कार व दुचाकीचा भीषण अपघात. बुर्लीचे तिघे ठार, चार जखमी. आजी आजोबा व नातवाचा दुर्दैवी अंत. आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन परतताना घडली घटना. तासगाव भिलवडी मार्गावरील तासगाव शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर चेतना पेट्रोल नजीक वॅगनार कार MH 10 EA 6540 व दुचाकी MH 10 B 7174 यांच्या समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार वय 57, आशाताई शिवाजी सुतार वय 55, वैष्णव ईश्वर सुतार वय 5, राहणार बुर्ली, तालुका पलूस येथील आजी आजोबा व 5 वर्षाचा नातू असे तिघे जण ठार झाले. आदर्श शिक्षक पुरस्कार घेऊन परतताना हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात दुपारी 2च्या सुमारास घडला. तासगाव जवळ आल्यानंतर समोरून येणाऱ्या दुचाकीशी कारची जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहने रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली द्राक्ष बागेत कोसळली. या अपघातात दुचाकीवरील शिवाजी बापू सुतार, आशाताई शिवाजी सुतार व त्यांचा 5 वर्षाचा नातू वैष्णव ईश्वर सुतार, राहणार बुर्ली, तालुका पलूस यांचा जागीच मृत्यू झाला. हे तिघेही काकडवाडी येथील नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते. वॅगनार कारमधील चार शिक्षक पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज पवार, स्वाती अमित कोळी आणि आणखीन एक व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने तासगाव आणि सांगली येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.